काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांनी काँग्रेस सत्तेत आल्यावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करणार असे जाहीर वक्तव्य केल्याने या वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेना पक्षातर्फे शिवसेनेच्या नेत्या मानसीताई दळवी यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग बस स्थानकाजवळ निषेध मोर्चा काढून काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांच्या या वक्तव्याच्या निषेधार्थ बॅनरवरील त्यांच्या फोटोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडक्या बहिणींनी चपलेने जोडून निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या.
आज आपण इथे जे सुनील केदारे नेते आहेत काँग्रेसचे, त्यांनी जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे आणि निषेध, त्याच्या निषेधार्थ आपण इथे जमलेलो आहोत. कारण आपल्या सरकारने म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आपले मुख्यमंत्री आणि आपले दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा यांनी जी योजना लाडकी बहिणीची आणलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजनेसंदर्भामध्ये त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे आणि खळबळ माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, आपल्या माता भगिनींमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या निषेधार्थ आज आपण इथे जमलेलो आहोत. खरं तर ही योजना इतकी चांगली आहे, कारण आज तुम्ही थोडीशी उदाहरणं सोडा, पण गाव पातळीवर जा, खेड्यांमध्ये जा, तिथे खरोखर रोजगाराचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि तिथे जेव्हा पंधराशे रुपये एका भगिनीला येतात तेव्हा तिला काय आधार आहे तो ती भगिनीच सांगू शकते. तुम्ही ए सी गाडींमध्ये बसून या योजनेवर वक्तव्य करू नका, खेड्यापाड्यात जा, गावांमध्ये जा आणि बघा या योजनेमुळे मध्ये महिला भगिनीच्या सक्षमीकरणाला किती आधार लाभलेला आहे. मी परवाच एका गावामध्ये गेली होती, अतिशय खेडे खेडेगाव होतं, तिथे कुठलंही रोजगाराचं साधन नाही आहे, शेती एवढंच उत्पन्नाचं साधन आहे आणि निसर्गावर शेती अवलंबून आहे. आणि त्या घरामध्ये अपंग बाप, अपंग मुलगी आणि पन्नास वर्षाच्या पुढची महिला, ती काय काबाड कष्ट करणार आहे आणि घर पोचणार आहे. तर ती एवढी धन्यवाद देत होती की आज माझ्या घरामध्ये पंधराशे रुपये येतात तर मला कोणाकडे हात पसरायला लागत नाही, मी त्याच्यातून कमीत कमी आठवड्याचं किराणा तरी आणू शकते. आणि म्हणून ही योजना आमच्या माता भगिनींसाठी खूप महत्त्वाची आहे. आणि याच्या संदर्भात जर कोणी आक्षेपार्ह वक्तव्य वक्तव्य करून उगेच काहीतरी करायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही कुठल्याही माता भगिनी, कुठल्याही लाभार्थी गप्प बसणार नाही. हे पहिलं आंदोलन आहे, आम्ही सगळीकडे अशाच प्रकारे घोषणा देऊ, आमचे पंधराशे रुपये आम्हाला मिळालेच पाहिजेत. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितले त्याप्रमाणे त हयात म्हणजे योजना पूर्ण वेळ चालू राहणार आहे, आम्हाला विश्वास आहे आणि ती योजना चालूच राहिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून आम्ही काँग्रेसचे नेते सुनील केदार यांचा निषेध करत आहोत.
आज आपण या ठिकाणी काँग्रेसचे नेते सुनील केदारे यांच्या विरोधात इथे निषेध निषेध व्यक्त करण्यासाठी ज बहुसंख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. ह्याचं कारण म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व दोन मुख उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब यांनी ही जी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला महिलांच्या बाबतीत, अनेक निर्णय घेतले, तसाच हाही मी या ठिकाणी म्हणेन हा धाडसी निर्णय आहे की महिलांना काहीतरी स्वयंरोजगाराच्या बाबतीत खूप असे हे केलेले आहेत, बचत गटांना वगैरे प्राधान्य, पण डायरेक्टली ह्या महिलांच्या अकाउंटला जे काही महिना पंधराशे रुपये जमा होतात, तर आताच सण होऊन गेले त्यावेळेला त्यांचे जवळजवळ दोन हप्ते जमा झाले महिलांच्या अकाउंटला प्रत्येकीच्या. माझं म्हणणं, ती काही योजना फक्त शिवसेने किंवा विशिष्ट पक्षासाठी नाही, तर महाराष्ट्रातील तमाम महिलांच्या अकाउंटला हे पैसे जमा झालेत. त्याच्यामध्ये सर्व पक्षीय महिला आहेत, फक्त शिवसेनेच्या किंवा राष्ट्रवादीच्या किंवा बीजेपीच्या नाही. हा जो निर्णय घेतलेला आहे शासनाने हा सर्व पक्षाच्या बाबतीत आहे. आणि त्याच्यामध्ये पण जर आज आमच्या महिलांना हे महिन्याकाठी पंधराशे रुपये म्हणजे अगदी मोलाची मदत होते त्यांना शासनाकडून. कारण आत्ताच संजीवनीताईंनी सांगितलं की ज्याच्या घरात अपंग व्यक्ती आहे त्यांच्यासाठी हे पंधराशे रुपये अतिशय मोलाचे, मी या ठिकाणी संजीवनीचं काम समजेन की अतिशय त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला निर्णय आहे. आणि अशा निर्णयामध्ये जर आपल्या मंत्रिमंडळा मंडळामधले काही पदाधिकारी चुकीचं वक्तव्य करत असतील तर त्यांच्यासाठी हा मी म्हणेन ही त्यांची नामुष्की आहे. आमचं सरकार आलं तर आम्ही ही योजना बंद करू. शासनाचा पैसा शासनाच्याच आम्हा सर्व ग्रामस्थांच्या म्हणजे ग्रामपंचायत ते अगदी मंत्री स्टेटपर्यंत, स्टेटपासून अगदी राज भारत सरकारपर्यंत हा जो टॅक्सच्या रूपात हा पैसा जमा होतो आणि तो पुन्हा विकासासाठी आपल्याला येतो. आणि त्यातलाच एक मुख्य घटक म्हणजे हे पैसे जर आम्हाला, आमचे पैसे आम्हाला जर वापरायला मिळाले तर त्याच्यात पोट दुखण्याचं काही कारण नाही. आमचा पैसा आमच्यासाठी, आमच्या मदतीला आमच्या शासनाने दिलेला आहे, आमच्या सरकारने दिलेला आहे. म्हणून असं जर ह्या केदार साहेबांचं वक्तव्य असेल तर त्यांचा या ठिकाणी माझ्या जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आ या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो असं या ठिकाणी मी म्हणेन.
खुश आहेत, पण त्यांच्या पोटात का दुखतो काहीच कळत नाही. काँग्रेसचा निषेध करतोय आम्ही, कारण आज सगळे पा साठ ते पासष्ट लोक, पासष्ट यांच्या वयोगटातले बायका आज आशीर्वाद देतात त्यांना, कारण त्यांचा खर्च का भागला ना औषधांचा तरी त्यांना समाधान आहे. आज मुलं मोल मजुरीला जातात, त्यांच्यामुळे हात पसरायचा कसं आणि ते कुटुंबाचा कसं भागणार, त्याच्यासाठी ते म्हणतात आम्हाला फक्त दीड हजार आले ना तरी आमच्या औषधांचा खर्च भागतो.
आमचा भाऊ जर आम्हाला दीड हजार रुपये देतोय तर यांच्या पोटात का दुखतोय? यांच्या खिशातले पैसे नाही आहेत, सरकारच्या खिशातले पैसे आहेत. आम्हाला आमच्या नवऱ्यांकडे हात पसरावा लागत नाहीये. आमचा त्यांना बघतो, आम्ही समाधानी आहोत. आम्ही एवढ्या महिला खुश आहोत का भरपूर आमच्या भावानी एवढे मंत्री होऊन गेले पण आम्हाला कोणी बहिणी म्हणून विचारलं नव्हतं. पण आमचे सरकार आले, सरकार शिंदे सरकार आले तर आम्हाला बहिणी म्हणून पहिल्यांदा काही मा-, स्वीकारले आणि आम्हाला दीड दीड हजार रुपये महिन्याला द्यायला काही ठरवलेलं आहे. मग ह्यांच्या परत का दुखतोय? ह्यांच्या खिशातले पैसे जात नाही. आम्ही एवढ्या महिला सगळ्या खुश आहोत. आणि असं जर आमचं जर पैसे बंद होत असले, बंद करणाऱ्यांचं त्यांचा निषेध असो आणि त्या, त्यांना आम्ही, आम्ही त्यां-, त्यांचा निषेध करतो सगळ्या महिला म्हणून. बस एवढं.
लाडकी बहीण योजनाचा एकनाथ शिंदेने जे एक आलेला आहे ते महिलांसाठी योजना आली पाहिजे ही कायमस्वरूपी. आणि सुनील केदारे यांनी का निषेध केलेला आहे? योजना पुन्हा आम्हाला मिळाली पाहिजे, यांचा निषेध असो सुनील केदार यांचा.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.